आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड मालवण फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर आज सकारी संजय राजाराम राउत अण्णा हजारेंना काही घोटाळ्यांची आठवण करून देत होते की अण्णा हजारेंनी अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घालावं अशी बोलण्याची वेळ आज संजय राजाराम राऊतवर आलेली आहे मला आठवत हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे मोठे साहेब या अण्णा आजार्यांना वाकड्या तोंडाचा वाकड्या तोंडाचा गांधी वाकड्या तोंडाचा गांधी म्हणून उल्लेख करायचे आणि त्याच अण्णा आजार्यांना तुम्ही अजून काही घोटाळ्यांवर लक्ष घाला अशी बोलण्याची वेळ या भांडूश भांडूच्या श्री चारशो वर आलेली आहे आता अण्णा जिंदा घोटाळ्यांची आठवण घोटाळ्यांची आठवण करण्याची खास अगर संजय राजाराम राऊतला असेल तर हे सगळ्या ज्या घोटाळ्या आहेत कोविड विविडचे ज्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतचा मालक त्याचा मुलगा मालकाचा मेवणा हे सगळे जे बरबटलेले आहेत त्याही थोड्या घोटाळ्यांवर अण्णा हजारेजींनी लक्ष घालावं अशी ही विनंती केली तर वाईट नाहीये आणि पदाचा गैरवापर काय असतो हे अगर खऱ्या अर्थाने बघायचं असेल तर अडीच वर्षाचा महाविकास आघाडीचा जो कार्यकाळ आहे तो फार जवळून पाहिल्यानंतर दिसेल की अहंकार काय असतो आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शिकवण्या आणि सल्ले देण्या एवढा मोठा हा भांडूरच्या देवानं निश्चित पद्धतीने नाही कारण का तुम्हालाही काही सल्ले संघाच्या माध्यमातून दिले गेले होते हिंदुत्वाबद्दल दाढी कुरवणाबद्दल ते तुम्ही किती ऐकले त्याच्या त्या विचारांचं किती पालन केलं म्हणून उगा दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा तुमच्या बुडाखाली किती आग लागली आहे ह्याचा पहिला अंदाज घ्या आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना खलनायक बोलण्या अगोदर तुला महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो जोकर आम्ही सगळेजण मानतो मग मा अगर आमचे देवेंद्र फडणवीस साहेब खरच खलनायक होते मग तू त्यांना कलिनाच्या हॉटेल हॉटेलमध्ये का भेटायला गेलेला खलनायक होते ना कुठल्या मुद्द्यासाठी भेटायला गेलेला खलनायकांना तुझ्या मालकाला जेव्हा मातोश्री दोनच्या परवानग्या पाहिजे होत्या तेव्हा मग देवेंद्र फडणवीस खलनायक आहेत हे तुला वाटलं नाही का की तुझ्या मालकाला वाटलं नाही का आता जेव्हा तुमचा व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे काँग्रेसच्या तुकड्यांवर पळणार जगणारे तुम्ही लोक दुसऱ्यांना खलनायक बनण्या बोलण्या अगोदर किंवा फडणवीस साहेबांना आमच्या खलनायक बोलण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा तुम्ही लोक जोकर झालेला आहात त्याबद्दल थोडा विचार कर आणि मग आपलं थोबाड उघड बोला मग संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक पवार साहेबांची कुठली गँग आहे बेवडा गँग आहे काय गांजा गँग आहे दुसऱ्यांना सुपारी बोलण्या अगोदर तुम्ही जे पवार साहेबांचा जो गांजा गँग म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरता त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि मग दुसऱ्यांबद्दल टीका कर त्यांना आरोप करण्यासाठी काय हो आतापर्यंत मोदी साहेबांचा कोणी पूजेसाठी तरी समोर बसू शकत पण तुझ्या मालकाला फोटो लावून कोण पूजा काय चुकण्याचं पण लायकीचं नाही याबद्दल तू फक्त पहिला विचार कर तुलना कोणाकोणाशी कुठे करायची हे या व्यक्तीला माहित नाही मग तुझा मालक मुकेश अंबानींच्या मुलाच्या लग्नाला नेमकं काय करतो तुम्हाला गुजराती समाजाच्या लोकांवर एवढाच अगर द्वेष असेल तर मग तिथे फुकटाचं खाणं खायला आपल्या कुटुंब्यावर तुझा मालक का जातो मग तिथे का बोलत नाही की आम्ही गुजराती समाजाच्या लोकांच्या मुलाच्या लग्नाला पण जाणार नाही सुट्ट्या साजरा करण्यासाठी किंबहुना फुकट सुट्ट्या साजरा करण्यासाठी फुकट जेवण्यासाठी गुजराती समाजाचे लोक चालतात आणि मग अन्य पत्रकार परिषदेमध्ये गुजराती समाजाच्या लोकांना शिवाय घालायचा हा विषय बरोबर नाही मी तर ऐकलं की काँग्रेस आणि पवार साहेब यांना पंचवीस सीटच्या पेक्षा जास्त द्यायला तयार नाही लायकी प्रमाणे कारण का मोजून तेरा चौदा काय आमदार राहिलेले आहेत तर पंचवीस सीट पेक्षा जास्त उद्धव ठाकरेला द्यायचं नाही असं ठरलेलं आहे पहिलं त्याबद्दल बोला आणि मग स्वबाळाची भाषा तर दूर हो कारण का तू हे खासदार नऊचे नऊ खासदार हे पाकिस्तानचे झेंडे फडकूनच निवडून आलेले आहेत स्वतःच्या ताकदीवर कुठे आलेले आहेत है। कारण का मतदार जे काल आमच्या फडणवीस साहेबांनी पण उल्लेख केला यांचा मूळ मराठी मतदार यांच्याकडून कधीपासून दूर रावलेला आहे हिंदूंनी यांना मतदानच केलेलं नाहीये हे सगळ्या पाकिस्तानच्या लोकांच्या झेंडे फडकवणाऱ्या लोकांवर निवडून आलेले हे लोक आहेत आता काय केला कशाला केला हे सगळं गोष्ट बघायला लागेल हा प्रश्न मला सूट होतो का नाही याचा विचार करा कारण का मराठी पॉकेटमध्ये जे आमचे फडणवीस आहे आरेप्रधिक माग मांडतायत ते कितपत उद्धव ठाकरेला समजतं हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे कारण का तू स्वतः एकदा मुख्यमंत्री असताना ते बोलले आहेत की मला बजेटचं काहीच कळत नाही म्हणून आकडे यांना किती कळतात हा माहीत नाही कारण का जिथे जिथे मराठी बाहुल पट्टे आहेत शिवडी लालबाग वरळी मग दादर त्या सगळीकडे उद्धव ठाकरेंची मतं बघा ना त्यांच्या उमेदवारांची तुला अगर मराठी माणसाचे मतदान असेल तुम्हाला अगर हिंदूंचे अगर मतदान असतील तर त्याच्या पॉकेटमध्ये तुम्हाला मतदान झालं असतं जिथे पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात जिथे बांगलादेशी आणि रोहिंग्या राहतात त्याच एरियामध्ये खरं मतदान आहे की बोगस मतदान आहे ते पहिले तपासलं पाहिजे कारण काही बांगलादेशी लोकांनी पण येऊन मानकूर शिवाजीनगर मध्ये मतदान केलं अशी माहिती आली आहे आणि ते आता उद्धव ठाकरेच्या वोट बँक झालेला आहे अशा बांगलादेशी आणि रोहिंग्या अगर यांचे मतदार असतील तर हिंदू यांना कधीच मतदान करणार नाही त्याबद्दल आमची पक्ष अधिकृत भूमिका तुमच्या समोर मांडेल माझी वैयक्तिक भूमिका तुम्ही कॅमेरा समोर चालू शकणार नाही ते नंतर विचारा उगाच कितीनदा बीप मारायला लागेल ते विचार करा मग पक्षाची भूमिका तुम्हाला कळेल ते बोलतील पण ते सत्यच आहे ना मुंबईमध्ये राहणारे बांगलादेशी यांनी रोहिंगे ना आणतो कोण आहे हे शिवाजीनगर मानकूड भायकाळा विकाळामध्ये आलेले मुंबईचा महापौर उद्धव ठाकरे करून टाकेल तो दिवस आता दूर नाही आहे म्हणून कुठे ना कुठे तरी ह्याला टच आणली पाहिजे किंवा थांबवलं पाहिजे अशा भूमिकेचे आम्ही लोक आहोत म्हणून योग्य त्याचा अभ्यास करून ह्या बांगलादेशी यांनी रोहिंग्याला आता मुंबई कुठून बाहेर हकलवण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये आम्हाला ती मोहीम हातात घ्यायला लागेल वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनापासून त्यांच्या शुभेच्छा देतो कारण का बाळासाहेब ठाकरेंचे सगळे गुण ज्या ठाकरेंमध्ये आहेत जे तंतोतंत बाळासाहेबांचे विचाराचं पालन करतात बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न अडीच वर्षामध्ये अहंकार दाखवण्यामध्ये पीएच डी केली अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कार्यकाळमध्ये अहंकार काय असतो हे उद्धव ठाकरेच्या सरकारकडे पाहिल्यानंतर त्याचा कारभार पाहिल्यानंतर बघितलं बघू शकतो त्याचा लाभार्थी मी एक आहे म्हणून अहंकाराची भाषा संजय राजाराम राऊतने भांडूप मध्ये बसून करू नये नाही आहे आता ते कर ते का चॅलेंज करतायत कशा तरी ते अण्णा आप हजारे त्या बाबतीमध्ये ठरवतील त्यावर त्यांच्या पक्षाचे लोक त्याबद्दल भूमिका मांडतील ना ने, म्हणजे नेमकं बाळासाहेबांचा नातवाचा वाढदिवस होता हो कि मिया उद्धव ठाकरेच्या था मुलाचा वाढदिवस हे हो आम्हाला कळतच नव्हतं त्यापेक्षा त्याला घेऊन जायचं ना त्या माहीम मंदिरामध्ये माहीम मस्जिदामध्ये झालाय की त्याच्यावरच चादर अंमलबजावणी खालती प्रशासनाच्या माध्यमातून होते आहे म्हणजे ह्या विरोधकांना बोंबलण्याशिवाय दुसरं काय कामच नाही आहे ना आणि सरकार आमचं एवढं चांगलं काम करत आहे म्हणून विरोधकांना काय वाटतं यापेक्षा शेतकऱ्यांना आमच्या सरकारबद्दल काय वाटतं हा महत्वाचा विषय आहे मैं बोल रहा हूँ ये बांग्लादेशी रोयेंगे जो आज मुंबई महाराष्ट्र में रह रहे उनको कौन ला रहा है उनको पानी का कनेक्शन कौन दे रहा है उनको आधार कार्ड कौन रह रहा है के पास दो दो तीन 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 आधार कार्ड भी मिल रहे तो या ये सारी चीज के सीबीआई जांच होनी चाहिए ऐसा मेरा मत है क्योंकि ये कल देश को धोखा हो सकता है कल ये राज्य में अलग तरीके का वातावरण निर्माण कर सकते है क्योंकि ये जो हमारे महाराष्ट्र में रहने वाले मुसलमान ये अलग है और ये रोहिंग्या और बांग्लादेशी लोग अलग है इनको यहाँ आके इस्लाम राष्ट्र बनाने के लिए इनको यहाँ डाला जा रहा है अगर उनको कल वोटिंग राइट अगर मिलना चालू हो गया तो कल एक बांग्लादेशी और रोहिंग्या को मुंबई का मेयर बना देंगे लोग मुंबई को पाकिस्तान बना देंगे महाराष्ट्र को मिनी पाकिस्तान मालेगांव में और क्या हो रहा है मालेगांव में जो कुछ भी वोटिंग हुआ है वो वोटिंग आदि वोटर लिस्ट तो जांच होनी चाहिए उसकी कि उसमें लोकल मुसलमान कितने हैं और उसमें बांग्लादेशी और होंगे कितने हैं जैसे ओएसी के कॉन्स्टिट्युंसी में अढ़ाई तीन लाख बोगस वोटर है तो मेरा तो आरोप है कि जितने मोहल्लों से मतदान हुआ है उस सब वोटर आईडी को चेक होना चाहिए वो सचिव में वो लोग वहां रहते हो कि सारे बोगस वोटर है सारे रोहिंग्या बांग्लादेशी है उसकी जांच होनी चाहिए ऐसी मांग मैं इलेक्शन कमीशन के पास करूंगा उसके हिसाब से ये सारी कॉन्स्टिट्य कॉन्स्पुर हो रही है फिर उसमें रोहिंग्या और बांग्लादेशियों को या ऐसे शहरों में लाना उनको वोटिंग राइट देना उनको यहाँ का मतदार बनाना और फिर कल ऐसे चुनाव में इस तरीके का रिजल्ट लाना और फिर जहां जहाँ इस तरीके उनके उम्मीदवार जीते हैं वहां पाकिस्तान के झंडे लहराए गए हैं वहाँ हिरवा हिरवा गुलाल उधर उड़ाया गया है तो ये सारा चीज ये पाकिस्तान के एजेंडे के माध्यम से हो रहा है देश के खिलाफ ये बाहर बहुत बड़ी बड़ा षडयंत्र है इसके खिलाफ आवाज उठाना ही चाहिए क्योंकि कल जो पाकिस्तान में चीजें आज हो रही है वो कल हमारे देश में होना चालू हो जाएंगी ये रोयेंगे और बांग्लादेशी के माध्यम से इसे सही वक्त पर रोकना पड़ेगा उद्धव ठाकरे ने अकेले चुनाव लड़ने की हिम्मत दिखानी चाहिए मेरा ऐसा बोलना है सिर्फ सुखिया सुखी धमकी नहीं देते रहना चाहिए कि मुझे मेरे मालूम के हिसाब से कांग्रेस उनको 25 सीट से ज्यादा देने को तैयार नहीं है तो इसलिए ये सब जो वो बड़ा वो इंफॉर्मेशन बाहर निकाले कि हम स्वतंत्र लड़ाएंगे उनकी हिम्मत नहीं है उनकी रीढ़ की हड्डी टूट गई है कि वो खुद का खुद चुनाव ही, आ, लड़ सकते हैं महाराष्ट्र में इसलिए यह सारी सुखी धमकियां है उद्धव ठाकरे को इतनी हिम्मत ही बची नहीं कि उसको मालूम है भार, भार जाएगी। मैं असली पवार को जवाब देता हूं बाहर के पवार को जवाब नहीं देता संजय राउत ये महाराष्ट्र के राजनीति का खुद जोकर है अगर आपको अभी हमारे देवेंद्र फडणवीस साहब विलन लगते हैं तो फिर आप कलीना के हयात में उनको क्यों मिलने गए थे कौन से विषय को मिलने गए थे आपके मालक ने जो दूसरा दूसरी मातोश्री बनाई है उसके जो परमिशन है तो यही देवेंद्र फडणवीस जी ने आपको दिलाकी दी थी तभी आपको देवेंद्र फडणवीस साहब विलन नहीं लगे तो इसलिए जोकर ने अपने औकात के हिसाब से बात करना चाहिए मेरे पार्टी की भूमिका पार्टी के दारा द्वारा जल्द ही उसको डिक्लेयर किया जाएगा बोला जाएगा मेरी वैयक्तिक भूमिका आप कैमरा पे चला नहीं पाएंगे इसलिए अलग से मुझे मिलिए कि कितने बार बीप बजाना आपको तो परेशानी हो जाएगी देखिये ऐसा है संजय राउत की औकात नहीं है राष्ट्रीय के बारे में बोलने की राष्ट्रीय स्वयं संघ ने फिर उद्धव जी को और उनके पार्टी को भी हिंदुत्व के बारे में बहुत सारे सलाह दिया था एडवाइस दिया था वो मानी क्या है अपना स्वाभिमान बेच के आज गए कि नहीं कांग्रेस के साथ इससे राष्ट्रीय स्वयं संघ के बारे में सोचने के बा, बात करने के पहले पहले अपनी खुद औकात पहचाने और फिर बात करें कह रहे हैं